भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने मंगळवारी आमदार शहाजीबाब पाटील यांचा नागरी सत्कार आमदार शहाजीबाब पाटील यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळाच्या पुतळा बांधकामास दिला दोन कोटीचा निधी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळ सांगोला यांनी सांगोला शहर लोकवर्गणीतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा बनवला असून त्यासाठी चबुतरा उभारणीचे बांधकाम अंतिम टप्प्यात आले आहे या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा चबुतरा बांधकामासाठी जयंती उत्सव मंडळाने आमदार शहाजीबाब पाटील यांच्याकडे निधीची मागणी केली होती आमदार शहाजीबाब पाटील यांनी या मागणीची दखल घेत महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रस्ताव पाठवून नागरी विकास विभागाकडून तब्बल दोन कोटीचा निधी यासाठी मंजूर करून घेतला केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या शोभास्ते व आमदार शहाजीबाब पाटील यांच्या अध्यक्षतेखाली चबुत्रा बांधकामाचे भूमिपूजन करण्यात येऊन चबुतरा बांधकामास सुरुवात करण्यात आली होती सध्या या चबुतऱ्याचे काम शोशोभीकरण पूर्ण येत आहे या कामासाठी आमदार शहाजीबा पाटील यांनी भरघोस असा दोन कोटी रुपये निधी दिल्याबद्दल सांगोला येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव मंडळाच्या वतीने मंगळवार दिनांक आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस सायंकाळी पाच वाजता भीमनगर येथील दीक्षाभूमी कट्टा येथे आमदार शहाजीबाब पाटील यांच्या भव्य नागरी सत्काराचे आयोजन करण्यात आले आहे अशी माहिती जयंती उत्सव मंडळ व सत्कार समितीच्या वतीने देण्यात आली आहे यावेळी शिवसेना नेते भाऊसाहेब युवा युवासेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख सागर पाटील विधानसभा प्रमुख प्राध्यापक संजय देशमुख विधानसभा समन्वय सुभाष हिंगोले तालुका संघटक युवराज पाटील महिला आघाडीच्या तालुका प्रमुख रामताई माने ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी गेरडे शिवसेना नेते दिग्विजय पाटील शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे युवासेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटखळे नूतन तालुका संपर्क प्रमुख अभिजित नलवडे मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक आयवळे विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रतीश देगे विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे शिवसेना शहर संघटक आनंद माने शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश येवलकर शिवसेना शहर प्रमुख समीर पाटील महिला आघाडीच्या शहर प्रमुख शहाता मेटकरी महिला शहर समन्वयक शोभा काकी घोंगडे शिवसेना ओबीसीएलचे शहर प्रमुख आयुब मुलानी शिवसेना ए सी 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 एल शहर प्रमुख कीर्तीपाल बनसोडे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन सत्कार समितीच्या वतीने करण्यात आले आहे